आज आपण नक्षत्र शॉपिंग सेंटर दादर वेस्ट येथे आलेलो आहोत आणि लहान मुलांसाठी अगदी न्यूबॉर्न बेबीपासून पाच वर्षापर्यंतच्या सर्व वस्तू इथे अगदी खेळण्यांपासून पाळण्यांपर्यंत आणि आउटफिट्स, त्याच्यानंतर लहान मुलांसाठी लागणारे सर्व कपडे, खेळणी, टॉईज हे सगळं इथे मिळणार आहे. तर हे दुकान नक्षत्र मॉलमध्ये आहे. तर आपण पायऱ्या चढून गेल्यानंतर वरती जाण्याची गरज नाही, तर अगदी ग्राउंड फ्लोअरलाच उजव्या साईडला वळल्यानंतर दुकान नंबर चाळीस आणि दुकान नंबर एक्केचाळीस हे माऊली कलेक्शनचे दुकानं आहेत. आणि पाहू शकत असाल अगदी पाळणे किंवा लहान मुलांची खेळणी, फिडिंग गाऊन्स सगळं इथे टांगलेलं दिसतं. त्याचप्रमाणे लहान मुलांचे ट्रॅडिशनलपासून ते अगदी वेस्टर्नपर्यंतचे सर्व आउटफिट्स आहेत. पहा किती सुंदर लावलेले आहेत. म्हणजे अगदी एका ठिकाणी तुम्ही गेलात ना तर सर्व शॉपिंग तुमची एकाच दुकानामध्ये होईल, बाहेर जायची गरज नाही. तर चला पाहूया आतमध्ये जाऊन काय काय लावलेलं आहे. आणि ते
नमस्कार, आज आपण दादर वेस्टला माऊली कलेक्शनमध्ये आलेलो आहोत आणि इथे सर्व मुलांची, लहान मुलांचे कपडे मिळतात सर्व.
नक्षत्र मॉल रानडे रोडला आहे, दादर मुंबई. दादरला उतरल्यानंतर वेस्टला रानडे रोडने जायचं आणि मग तिथे समोरच नक्षत्र मॉल दिसेल आणि तिथे ग्राउंड फ्लोअरलाच दुकान नंबर चाळीस आणि एक्केचाळीस जायचं. इथे पहा लहान मुलांसाठी म्हणजे न्यूबॉर्न बेबीसाठी लागणाऱ्या सर्व गोष्टी इथे मिळतील. मुलांचे किंवा मुलींचे दोन्हीचेही सर्व साहित्य इथं मिळेल. खेळणी आहेत, छोटे छोटे टॉयज आहेत, त्यानंतर अगदी जन्मल्यानंतर बाळाला ज्या लागणाऱ्या वस्तू आहेत त्यासुद्धा इथं मिळतील. पाहू शकत असाल तुम्ही. हे लहान मुलांचे झबले आहेत, अगदी पन्नास रुपयापासून. त्यानंतर टोपडी, अगदी न्यूबॉर्न बेबीसाठी ही झबली आहेत. म्हणजे त्यानंतर अशा प्रकारच्या लंगोट्या ज्यामध्ये पॅड आहे, पॅड काढून धुवायचं आणि पुन्हा सुकवायचं, म्हणजे याला रियूज करू शकतं. त्याचप्रमाणे होजियरी मटेरियल आहे, तर त्या खूप मऊ असतात, तर याची किंमत एकाची पन्नास रुपये आहे. त्याचनंतर अगदी जन्मलेल्या बाळापासून ते एक वर्षापर्यंत अशा प्रकारे ॲडजस्ट करता येते, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. अशा प्रकारे अगदी साईजनुसार आपल्याला ही लंगोट ॲडजस्ट करता येते आणि त्यानंतर पुन्हा धुवून वापरता येते. त्याचप्रमाणे अशा प्रकारचे पहा स्वेटर आहेत, अगदी सॉफ्ट मटेरियल आहे.
भरपूर व्हरायटी मिळेल. हे पण सॉफ्ट आहे. त्यानंतर बेबीला घेण्यासाठी अशा प्रकारे हे पिंक कलरचंही सुंदर आहे. पहा कशा प्रकारे घ्यायचं, तर अशा प्रकारे बाळाला याच्यामध्ये झोपवून बेल्ट लावायचा. इकडे डोकं असेल, इथे डोकं ठेवून मग पुन्हा बेल्ट लावायचा आणि बाळाला घ्यायला एकदम कम्फर्टेबल, म्हणजे अगदी लहान मुलांकडे सुद्धा तुम्ही बेबीला देऊ शकता किंवा फंक्शनला कुठे जायचं असेल किंवा बाहेर जायचं असेल त्यावेळी बाळाला अशा प्रकारे घेऊन जाऊ शकता. त्यानंतर हे सुद्धा दुसरं आहे. याची गादीसुद्धा बनवता येते, म्हणजे बाळासाठी बेड तयार करता येतं. त्याचप्रमाणे बाहेर घेऊन जायचं असेल किंवा बाळा लहान बाळ असेल, कोणाकडे तुम्हाला बाळाला द्यायचं आहे तर याच्यामध्ये घालून बाळाला घेऊन जाऊ शकता किंवा देऊ शकता. चेन आहे पहा, चेन काढल्यानंतर अशा प्रकारे बेड तयार होतो. ज्या वेळेला आपल्याला बाहेर घेऊन जायचं किंवा बॅगेत ठेवायचं त्यावेळी अशा प्रकारे फोल्ड करून तुम्ही ठेवू शकता. अतिशय यूजफुल आहे. थंडी वाजत नाही किंवा बाळाला ऊन वाऱ्यापासून संरक्षण होतं. तर याची किंमत साडेपाचशेच्या आसपास होती. त्यानंतर अशा प्रकारे थोडंसं लाईट वेटमध्ये दुपटं आहे, म्हणजे बाळाला याच्यावरती तुम्ही झोपवू शकता किंवा बाळाला बाहेर जातानाही अशा प्रकारे बांधून घेऊन जाऊ शकता. सॉफ्ट आहे, मटेरियल खूप सुंदर वापरलेलं आहे इथे. अगदी लहान बाळाच्या स्किनला रॅशेस येणार नाही अशा प्रकारे. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे बाळाला झोपवून मग बांधून घ्यायचं आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि तुम्ही अशा प्रकारे बेबीजला कोणाकडे देऊ शकता किंवा बाहेर घेऊन जाऊ शकता. तर याची किंमतही साडेचारशेच्या आसपास होती. त्याचप्रमाणे अशा प्रकारे जाळीचे पाळणे, गादी, जेणेकरून बाळाला मच्छर वगैरे चावणार नाही किंवा माशा चावणार नाही, तर हे सुद्धा तिथे मिळतं. म्हणजे तुम्ही एकाच दुकानात गेल्यानंतर न्यूबॉर्न बेबीसाठी किंवा न्यूबॉर्न बेबीपासून ते पाच वर्षापर्यंतच्या लागणाऱ्या सर्व गोष्टी इथे मिळतात. किमतीही रिजनेबल आहेत, फार महाग नाहीत. त्यानंतर पाण्याची बॉटल, दुधाची बॉटल, तर अशा प्रकारचंही बघा हे दुपटंच आहे, म्हणजे याच्यावरती बाळाला झोपवू शकता किंवा बाहेर जाताना गुंडाळून घेऊन जाऊ शकता. याची किंमतही सहाशेच्या दरम्यान होती.
ते हे मसलिनचं होतं, म्हणजे मटेरियल पूर्ण मसलिन कॉटनमध्ये वापरलेलं होतं. अतिशय सॉफ्ट असतं, बाळाला बिलकुल रॅशेस येत नाहीत किंवा रुतत नाही. तर खूप सुंदर होतं. याची किंमतही साडेचारशे रुपये होते. तर मी बऱ्याचशा गोष्टी या दुकानातून खरेदी केल्या, म्हणजे मला कुठल्या दुसऱ्या दुकानात वेगळ्या गोष्टीसाठी जावं लागलं नाही. इतकं बेस्ट मटेरियल आणि बेस्ट किंमत इथे मिळते. फार महाग नाही किंवा रिझनेबल, त्याची जी किंमत आहे ती रिझनेबल आहे. त्याचप्रमाणे वस्तू चांगल्या प्रकारच्या आहेत, म्हणजे क्वालिटी चांगली आहे. तर इकडे लहान मुलांचे पहा टॉवेल वगैरे पण होते. त्याचप्रमाणे अशा प्रकारचे स्वेटर्स, लहान मुलांचे कपडे, भरपूर प्रकारचे इथे व्हरायटी मिळेल. हे टॉवेल होते बेबीसाठीच, अगदी सॉफ्ट मटेरियल होतं, तसंच खूप सुंदर कलर होते. हे लहान मुलांसाठी बॉल पूल होता, म्हणजे गेम आहे. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे गेमसुद्धा मुलांचे इथे मिळतात, म्हणजे मुलांना आपण एंगेज ठेवू शकतो. ही पझल मॅट आहे, तर अशी फोल्डेबल आहे, म्हणजे कमी जागेमध्ये ही मॅट बसते आणि ही मॅट पुन्हा मोठी होते आणि बा लहान बाळांसाठी हे खूप छान आहे, पझल मॅट आहे. अशा प्रकारे बघा फोल्ड झालेले आहे. त्याचप्रमाणे इकडे पहा वेगवेगळे टॉयज दिसतील तुम्हाला, सॉफ्ट टॉयज आहेत जेणेकरून बाळाला त्रास होणार नाही. तसंच चेअर आहेत इथे छोट्या बाळांच्या.
ढाई सौ में सब?
नहीं नहीं, ये सब नहीं, सबका एक्सचेंज है प्राइस।
हाँ हाँ, अलग अलग है.
हाँ हाँ, कोई उसमें हंड्रेड के भी है, कोई ढाई सौ के ऊपर के भी है, तीन सौ के भी है.
हम्म हम्म ये बॉयज गर्ल्स दोनों के लिए अलग अलग है?
हाँ हाँ, दोनों के साथ.
सब बच्चों का ही है ये.
हम्म.
और ये सेट कितने का है फाइव का?
आठ सौ रुपये का ये सेट है पूरा, और ये सेट है हज़ार का। इसमें ना ये आते ये तीन रम्पर रहेंगे।
हाँ, तीन ड्रेस.
हम्म रम्पर आता है ना पूरा, जो जो जंप सूट कहते हैं ये।
हाँ हाँ हम्म हम्म हम्म
और फिर ये भी, इसके भी वो ये प्राइस हज़ार। इसमें है ना ये सब आता है, एक जंप सूट, एक शर्ट पैंट, हाथों के मिटन्स, विप कैप, सब सब।
हम्म सब आएगा. आपका नाम भी बताइए और
ज्योति देखेंगे। हटे दो तो नमूना कद गई तैयार है दीदी दीदी दो। मैंने कहा वही तो दीदी का ये कोई अर्जेंट में इससे बच्चा आपको कहीं बाहर जाना है घूमने या कहीं पे भी दवा खाने, तो ये इसे बेबी इसके अंदर रखने का और फिर उसके बाद ये इसे जिप बंद कर देने का, ये वो आपका बेबी तैयार।
बस. <laughs> ये ये हाथ के, ये दोनों एक साथ है.
हाथ के और ये इसे पाँव के, इसमें दोनों ही रहेंगे। हाँ, एट्टी रुपीज़।
कितने का है ये?
इसमें एट्टी का भी आता है, हंड्रेड का भी आता है, एक सौ बीस का भी आता है, जैसे आपको अच्छे से अच्छे चाहिए।
हम्म हम्म ये पाव के है.
हम्म
बहुत सारा मस्त मस्त है.
बहुत अच्छे अच्छे हैं बेबी, एकदम बोन होता है तो ये देखिए
हम्म हम्म हम्म
बोन अगर बच्चा हुआ या ऐसे किसी को वो क्या कौन सा बेबी कहते हैं जो एकदम छोटा सा रहता है उसको क्या कहते हैं?
ओ इमेच्योर बेबी जल्दी होता है उस.
हाँ हाँ, ये उसी के खाते।
दुकानाच्या बाहेरच अशा प्रकारे वेगवेगळ्या साईजचे, वेगवेगळ्या आकाराचे आकर्षक कलरमध्ये असे पाळणे होते लहान बेबीजसाठी. तुमच्याकडे छोट्या पाहुण्यांच्या आगमनाची चाहूल लागली असेल तर या दुकानाला नक्की भेट द्या. नवजात शिशूपासून म्हणजे अगदी न्यूबॉर्न बेबीपासून पाच वर्षापर्यंतच्या मुला मुलींसाठी लागणाऱ्या सर्व गोष्टी इथे मिळतील. बाहेरच तुम्हाला अशा प्रकारे दिसेल आणि त्या दुकानामध्ये तुम्ही जाऊ शकता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.